अमरावती कठोरा रोडवरील सुमित्रा ज्वेलर्स दरोडा प्रकरणी अमरावती शहर पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात गुन्हा उघड करत सात आरोपींना अटक केली आहे आज झालेल्या पत्रकार परिषदेत पोलीस आयुक्त राकेश ओला यांनी ही माहिती दिली तेरा फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे साडेनऊ वाजताच्या दरम्यान सुशांत शेरेकर हे दुकान बंद करून बालाजी नगरकडे जात असताना काळ्या रंगाची चार चाकी वाहनाने त्यांच्या दुचाकीला कट मारला त्यानंतर तीन ते चार आरोपींनी चाकूचा धाक दाखवत चारशे पन्नास ग्राम सोने वो एक लाख सत्तर हजार रुपये रोख अशी बॅग लपास केली होती प्राथमिक तपासात एकूण सुमारे पूर्णांक लाखांचा चोरीला स्पष्ट झाले ओला यांनी सांगितले की ठाण्यात गुन्हा दाखल होताच विशेष पथके तयार करण्यात आली होती सीसीटीव्ही फुटेज तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हेगारांसह एकूण सात जणांना अटक करण्यात आली आरोपीकडून सुमारे सातशे ग्राम सोन्याचे दागिने अंदाजी किंमत एक पाच कोटी लाख रुपये रोख एक वाहन दोन तीन मोबाईल व वा गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण एक कोटी बारा लाख बत्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सराफा व्यावसायिकांनी मोठ्या रकमेची वाहतूक करताना खबरदारी घ्यावी शहरात रात्रीची गस्त वाढवण्यात आली आहे असे आयुक्त ओला यांनी स्पष्ट केले पुढील तपास सुरू आहे दिनांक तेरा दोन दोन हजार छब्वीस रोजी रात्री नऊच्या सुमारास सुशांत मनोहर शेरेकर हे आपले स्वर्णकार होते ते आपल्या घरी होते दुकान आपले बंद करून ते त्यांचे घराजवळ कटोरा नाकेला एक फोर व्हीलर गाडी होती त्यांना त्यांचे आडे लावली आणि त्यांना पाडला आणि त्यांच्याकडे जे पिशवी होती त्याच्यामध्ये जे, जे सोन्याचे दागिने होते तसेच रोख रक्कम होती ते घेऊन पळाले होते त्याच्यामध्ये हे गुन्ह्याची गांभीर्याने दखल घेऊन आपण आपले संपूर्ण आयुक्तालयाचे आणि क्राईम ब्रांचचे आपले जवळपास बारा टीम तयार केली होती त्यांना वेगळे आपण काम दिले होते त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषण तसेच कसोसिएशन तपास करण्यात आला सी सी टी व्ही फुटेज बघण्यात आले गुप्त बातमीदार ॲक्टिव्ह करण्यात आले त्याच्यामध्ये आपल्याला असे माहिती भेटली की आज गुणवंत महाराज हॉटेल नांदगाव पेठ या ठिकाणी हे जे आरोपी आहे ते येणार आहे ते आपली जे हिस्से त्यांचे वाटप करण्यासाठी ते येणार आहे तर आपली क्राईम ब्रांचची टीमने तिथे दबेज दिली आणि ते आरोपी आपल्याला रँड हँड रेंड हँड भेटले त्याच्यामध्ये आपण त्यांच्याकडून उन्हामध्ये जे चोरी केला होता संपूर्ण मुद्देमाल त्याच्याबरोबर सातशे ग्राम जवळपास सोन्याचे दागिने तसेच नगदी रोख रक्कम आपली फोर व्हीलर टू व्हीलर तसेच मोबाईल आणि